राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण चेहरा म्हणजे एकनाथ खडसे. एकनाथ खडसे यांच्या कुटुंबाशी संबंधित एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडून गेली आहे. ज्यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील एका रेव्ह पार्टीमध्ये अंमली पदार्थासह अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे खडसे कन्या तथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांच्यापर्यंत पोहोचल्याने हे प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. ही घटना पुण्यातील खराडी या उच्चभ्रू आणि नव्याने विकसित होत असलेल्या निवास भागातील एका आलिशान अपार्टमेंटमधली घडलेली आहे. हाऊस पार्टीच्या नावाखाली या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री आणि सेवन केलं जात असल्याचं गुप्त माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी रविवारी पहाटेच्या सुमारास त्या अपार्टमेंटमध्ये अचानक छापा टाकला. या छाप्यात पोलिसांना धक्कादायक दृश्य दिसले. पार्टीत सहभागी असलेले व्यक्ती अंमली पदार्थाच्या नशेत धुंद होते. पोलिसांनी घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, विदेशी दारूच्या बाटल्या आणि हुक्का जप्त केला आहे. ही पार्टी फक्त टाइमपास म्हणून नव्हती, तर मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाचं सेवन आणि कदाचित त्यांची विक्रीही तिथे सुरू होती, असं पोलिसांना प्राथमिक तपासात आढळून आलं आहे. या छाप्यात पोलिसांनी एक सात जणांना ताब्यात घेतलं. कसून चौकशीनंतर त्यापैकी पाच जणांना, ज्यात तीन महिला आणि पाच पुरुष होते, हे सहभागी होते हे नमूद केलं होतं. याचा अर्थ ताब्यात घेतलेल्या सात जणांपैकी पाच जणांना अटक झाली आणि उर्वरित दोन जणांना चौकशी करून सोडून दिलं गेलं असावं, असं मत आहे. अटक करण्यात आलेल्यामध्ये एक महत्त्वाचं नाव समोर आलं आहे, ते म्हणजे प्रांजल खेवलकर. प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. रोहिणी खडसे या स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. तसंच त्या जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्ष आहेत. संत मुक्ताई साखर कारखान्याच्या संचालक पदावरही ते कार्यरत आहेत. त्यामुळे या प्रकरणात एक राजकीय वलय प्राप्त झाला आहे. या घटनेनंतर एकनाथ खडसे यांनी तात्काळ आपली जे मत आहे ते व्यक्त केलं आहे. त्यांनी सांगितलं की त्यांना या प्रकरणाबद्दल पूर्ण माहिती नाही, परंतु त्यांनी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. सध्या जे वातावरण सुरू आहे, ज्यामध्ये माझ्या जावायला अडकवण्याचा प्रयत्न केला जात असावा, त्यांच्या या विधानातून त्यांना प्रकरण राजकीय सुडापोटी किंवा त्यांना लक्ष्य करण्यासाठी रचलेलं षडयंत्र वाटत वाटत असल्याचं सूचित होतं. खडसे यांनी पुढे म्हटले की माझ्या वक्तव्यामुळे जावायला अडकवलं जात असेल, जावई असला तरी गुन्हा असेल तर शिक्षा झालीच पाहिजे. मी माहिती घेईल, गुन्हेगार असेल तर नीट चौकशी झाली पाहिजे, पण षडयंत्र असेल तर समोर यायला पाहिजे. त्यांच्या या विधानातून त्यांची दुहेरी भूमिका स्पष्ट होते. एकीकडे ते कायद्याचं पालन करण्यावर भर देत आहेत, तर दुसरीकडे संभाव्य राजकीय हस्तक्षेपाचीही शक्यता नाकारता येत नाहीत.
महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ खडसेंच्या यांच्या भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश, त्यानंतर त्यांच्यावरील ईडीची कारवाई आणि नंतर कायदेशीर गुंतागुंता पाहता त्यांची ही प्रतिक्रिया सहजासहजी वाटत नाही. या दोन घटनांना एकत्रित विचार केल्यास एकनाथ खडसे यांचं कुटुंब सातत्याने कायदेशीर आणि न्यायालयीन अडचणीमध्ये सापडत असल्याचं दिसत आहे. एकामागोमाग एक कुटुंबातील सदस्यावर होणारी कारवाई, मग ती अंमली पदार्थाशी संबंधित असो किंवा आर्थिक व्यवहाराशी, यामागे खरोखरच राजकीय षडयंत्र आहे की कायद्याच्या चौकटीत तपास यंत्रणा आपले काम करत आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.